सुंदर अशा वनामधून आम्ही जात आहोत. आजचा आमचा अठरावा दिवस चालू आहे नर्मदा परिक्रमेचा. सुंदर अशी बाग आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सगळं काही वन आहे. आणि या वनातल्या रस्त्याने सध्या आम्ही तिघेजणच चाललो आहोत. नर्मदे. सुंदर असे अरण्य आहे.
अभयारण्य.
अभयारण्य.
अभय, भय नाही, भय नाही, अभय.
या अरण्यामध्ये भय म्हणजे भीती नाही,
नाही, अभय.
अभय आहे.
भीती कशाची?
नर्मदे हर. खूप मोठी मोठी झाडे आहेत. हा काही डोंगर आहे, खूप मोठा डोंगर आहे.
असा वा इकडे
नर्मदे हर.
नर्मदे हर.
जंगल जंगल भ्या वाटतं.
नर्मदे हर.
नाही आहे ना, अंधार अंधार.
हा बघा बरं, एवढीच रस्ता कसा होता.
नर्मदे हर. हा ना.
सुंदर असा रस्ता आहे, सुंदर अशी झाडी आहेत, सुंदर असा डोंगर आहे, कधी न पाहिलेला.
काय झाडी, गर्द झाडी. हम्म.
हा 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 त्याच्यावर हात ठेवला तुम्ही. इकडे चालू केलं. केलं.
हे चालू आहे, सेकंद पडतात.
ओके. चला, नर्मदे हर.
झाडी काढू का?
हम्म.
गण.
ओके, चालू आहे. नर्मदे हर.